जावेद खान उर्दू हायस्कूलमध्ये स्नेहसंमेलनाला सुरुवात. दुसरबीड येथील जावेद खान उर्दू हायस्कूलमध्ये फूड एक्स्पो आनंद मेळावा व शिक्षक पालक मेळावा आज संपन्न झाला आहे. या मेळाव्यामध्ये अ, लहान मुलांना, विद्यार्थ्यांना अ, विविध प्रकारचे बाजारी ज्ञान मिळावे याकरिता शाळेच्या वतीने आनंद मेळावा ठेवण्यात आला होता. या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
फिर बाद में जो चाहे वो खाओ, सब खाओ, बच्चे वापस.
बाहर बच्चे इधर आओ जल्दी, क्लास के बाहर, क्लास के बाहर आओ. बाकी सब एक भी रुको मत क्लास. चलो, जल्दी आओ.
वाह, अच्छा आइटम लिया तूने सबसे.
हाँ, मस्त चने दाल की सस्ते मस्त. हाँ, चने दाल की
इधर भी है, ये भी चना है.
डबल हो गया, चल कोई बात नहीं.
अच्छा.
नहीं, डबल होना नहीं.
भाई, अरे आमचं घ्या, त्याच्यात यायला पाहिजे.
हम ऐसे प्रोग्राम होते हमारे.
राष्ट्रीय शैक्षणिक संस्थेद्वारा संचालित प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज व राबिया अफसर उर्दू प्राथमिक शाळेच्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी रौप्य महोत्सवी आम्ही ह्या शैक्षणिक उपक्रम राबविला आहे. या निमित्ताने जे शै
में हमने किस तरह टिकना चाहिए
शै दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित कर केलेला आहे.
और जिंदगी में पैसा कैसा कमाना है, कौन से तरीके से और कैसी क्वालिटी रखना है, ये हमारे फूड स्टॉल से यहाँ से बच्चे सीखने की कोशिश कर रहे हैं और पेरेंट्स ने उनका हौसला अफजाई करने की जो कोशिश की यहाँ पे, और और भी पेरेंट्स यहाँ पे आ रहे हैं और जो हमारे माजी विद्यार्थी है हमारे स्कूल के,
परंतु हे रौप्य वर्ष असल्यामुळे, रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे विद्यार्थ्यांना विशेष प्राधान्याने आम्ही या ठिकाणी फूड एक्सपो म्हणून हा उपक्रम राबवण्यासाठी अ, ठिकाणी आमंत्रित केले आणि विद्यार्थ्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद देऊन पालकांनी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांच्या अ, आई आणि वडिलांनी यामध्ये सहभाग घेतला आणि या विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिलं.
यहाँ पे हमारे संस्था के अध्यक्ष
आपण सर्व पत्रकार मंडळींनी सुद्धा या ठिकाणी विशेष सहकार्य करून आम्हाला उपकृत केलं.
फूड फेस्टिवल का यहाँ पे मजा लेते हुए बच्चों के साथ
या पद्धतीने आम्ही सर्वांगीण विकास करण्याचा, शैक्षणिक विकास करण्याच्या प्र दृष्टीने प्रयत्नरत आहोत.
और हमारे पेरेंट्स, हमारी माँ बहनें यहाँ पे मौजूद है।
आम्ही आमच्या प्रयत्नाला परमेश्वर निश्चितच यश देणार आहे आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही त्यात यशस्वी होऊ.
उन्होंने ये जो बच्चों का हौसला अफजाई बढ़ाने की कोशिश की, उसी तरह।